नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना आवाहन करण्यात येते, येत्या दिनांक 22 जून वार शनिवार रोजी ज्येष्ठ पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या अनुषंगाने आपण सर्वांनी आपल्या जवळच्या बुद्धविहारामध्ये, बुद्धलेणीवर अथवा स्वतःच्या निवासस्थानी एकत्रित येऊन हा पौर्णिमेचा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा. या दिवशी उपोसथ ग्रहण करून अष्टशिलाचे पालन करावे. काया, वाचा आणि मनाने पुण्य संपादित करावे. प्रत्येक पौर्णिमा हा बौद्ध धर्मीयांचा एक मंगल सण उत्सव आहे आणि म्हणून येणारी ज्येष्ठ पौर्णिमा आपण सर्वजण उत्साहात साजरी करूया.